प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. थरार अनुभवतोय मंडळी. या ठिकाणी पहिली चढाई आपण पाहत आहोत. नवयुवक खेरशेत बाटलेवाडीचा एक जबरदस्त उगवता तारा, धगधगता निखारा ज्याला संबोधलं जातं असा अचल बाटले, आदरणीय मंगेश दादा बाटले यांचा सुपुत्र अप्रतिम पद्धतीची चढाई पूर्ण करताना आपण पाहतोय. सुरुवातीच्या चढाईमध्ये गुण घेण्याची कला ज्याला अवगत करता येतं का पाहायचं पण तसं घडत नाहीये आणि सुरक्षित आपल्या प्रांगणामध्ये दाखल होतोय. कालची संपूर्ण सत्र ज्यानं गाजवून सोडलं आणि विशेष करून केदारनाथ क्रीडा मंडळ आंबतखोल या संघाला खऱ्या अर्थाने ज्यांनी बाहेर काढण्याचं काम केलं तोच नितेश शिर्के सुरुवातीलाच आपल्या संघाला उभारी देतोय. दोन गुणांची महत्वपूर्ण अशी कमाई करतोय. आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो अचलचा छोटा बंधू अथर्व, मंगेश दादांचा द्वितीय पुत्र, अतिशय अप्रतिम. जेव्हा मित्रांनो हात चालत नाही ना तेव्हा लात काम करते आणि तोच प्रयोग या ठिकाणी सक्सेस होतोय. आणि बरेच दिवसानंतर आपण पाहतोय मित्रांनो एक दणकट धडाकेबाज विस्फोटक खोचाडे चढाईसाठी असणार आहे तेजस खोचाडे. बऱ्याच दिवसानंतर उपलब्ध झालाय आपल्या संघासाठी आणि एक उपयुक्त खेळी करायची आहे, कारण संघाला ग्रँड फिनालेला महामुकाबल्यामध्ये दाखल करायचं आहे. त्याच्यामुळे तेजसची खेळी अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार. पण ज्या क्षेत्ररक्षणाची लगब प्रभाव आपण पाहिलेला आहे तो नवयुवक खेरशेत बाटलेवाडीचा निश्चितच दमखम या ठिकाणी चांगल्या प्रकारे आपण पाहणार. आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो अथर्व बाटले. जबरदस्त चढाई, ज्या चढाईच्या जोरावरती कित्येक रसिक प्रेक्षकांची मनं जिंकण्याचं ज्यानं काम केलंय. पुन्हा एकदा हातांच्या साहाय्याने गडी टिपण्यासाठी आतुर आणि सक्सेस. तेजस सारखा अव्वल दर्जाचा मोहरा मैदानाच्या बाहेर जातोय. नितेश शिर्के जर्सी क्रमांक सहा चढाईसाठी असणार आहे. अत्यंत देखण्या पद्धतीची चढाई असते, पण मित्रांनो या ठिकाणी याच नितेशने केदारनाथ क्रीडा मंडळ आंबतखोल संघाला अक्षरशः धूळ चारली होती, ज्याच्या जोरावरती सलग या ठिकाणी दबाव दबाव आपण पाहतोय. पण वेदांत मात्र जबरदस्त क्षेत्र रक्षणामध्ये स्वतःला सुद्धा वाचवण्याची कला या ठिकाणी निश्चितच दाखवून देतोय आणि स्वतःला संतुलित करतोय आणि एक गुण निश्चित वाचवतोय. पण अथर्वनं दाखवून दिलंय की ज्याच्या पावलामधली जादू, ज्याच्या हातामधली जादू आतापर्यंत अथर्वकडून एक जबरदस्त कामगिरी. दोन अव्वल दर्जाचे मोहरे मैदानाच्या बाहेर जाताना, कारण कोपरा रक्षक आणि मध्यरक्षक बेस्ट रेडर म्हणून खोचाडे मात्र मैदानाच्या बाहेर जातोय आणि पुन्हा एकदा आपलं वर्चस्व दाखवतोय तो या ठिकाणी अथर्व, ज्याच्या पावलामध्ये ताकद.
जेव्हा हात चालत नाही तेव्हा लात दाखवली जाते आणि तोच या ठिकाणी प्रकार दिसतोय. आता मात्र do or डायसाठी नितेश शिर्के. अत्यंत महत्वाचा सामना, कारण महामुकाबल्यामध्ये पोहोचायचं असेल तर अतिशय अप्रतिम पद्धतीचा सामना या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि दरम्यान आर्यन या ठिकाणी शिकार होतोय. एक अव्वल विरुद्ध बाजूला आपण पाहतोय राहुल दादा सावर्डेकर. संपूर्ण कोटरेवासी आज चांगल्या प्रकारचा सपोर्ट, मग आदरणीय नरेश दादा असतील, पंकज दादा असतील, हे सगळेच मला वाटतं जगदाळे प्रवीण दादा, ही सर सर्व मजबूत फळी आपल्या संघाला सपोर्ट करण्यासाठी आज या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि विरुद्ध बाजूला आपण पाहतोय प्रथमेश, संचित घोडे, महेश ओकटे ही सर्व मंडळी आपल्या नवयुवक बाटलेवाडी या संघाला सावरण्यासाठी, त्यांना योग्य पद्धतीचं मार्गदर्शन करण्यासाठी मैदानामध्ये दाखल आहे. त्या सर्वांचंच मनपूर्वक स्वागत. नितेश वन मॅन आर्मी, एकटा माणूस जो संपूर्ण संघाला गारद करण्याची कला ज्याच्या पावलामध्ये हातामध्ये आहे, तो नितेश शिर्के पुन्हा एकदा आपलं सुंदर असं कबड्डीचं स्वरूप या ठिकाणी स्पष्ट करताना खोलवर चढाई करतोय. अथर्वच्या बाजूनं अतिशय डीप जाण्याचा परिणाम या ठिकाणी दाखवून देतोय आणि अखेरकार त्याला सक्सेस होऊ देत नाहीये तो या ठिकाणी नवयुवक बाटलेवाडीचा हा संपूर्ण चमू पुन्हा एकदा सफल होऊन या ठिकाणी दाखल होतोय तो नितेश शिर्के आपलं अस्तित्व दाखवण्यासाठी. आणि पहिल्यांदाच पुन्हा एकदा मित्रांनो आपण पाहतोय, कारण महाशिवरात्रीच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्तानं नवयुवक बाटलेवाडीनं सुवर्ण अक्षरामध्ये नाव कोरलं होतं, कारण पहिल्यांदाच बाटलेवाडीचा संघ बनेवाडीच्या प्रांगणामध्ये हो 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 ही मात्र कमाल होते का पाहूया. ची कमाई केली जाते मित्रांनो. एक अप्रतिम जबरदस्त खेळी करतोय तो अथर्व. शुभम आणि त्याचा साथीदाराचा मात्र या ठिकाणी असफल होताना. दरम्यान पुन्हा एकदा नितेश शिर्के, जोपर्यंत नितेश शिर्के मैदानात तोपर्यंत मात्र निश्चितच या ठिकाणी आपल्या संघाला महामुकाबल्याचं दर्शन घडवण्यासाठी तयार असणार आहे तो नितेश शिर्के. केवळ तीन गडी मैदानात. अथर्व पहिलं सत्र कमालीचं खेळून काढलंय, जे अचलला जमलं नाही, जे आर्यनला जमलं नाही ते करून दाखवण्यात घवघवीत यश संपादन करतोय तो अथर्व, ज्याची खेळण्याची रंगढंग, ज्यांची खेळण्याची पद्धत वेगळी आहे आणि निश्चितच आपल्यातली पॉवर या ठिकाणी दाखवण्याचं काम करतोय, स्वतःला सिद्ध करण्याचं काम करतोय आणि शिवस्वराज्य कबड्डी संघटनेमध्ये एक मोठं नाव करण्याची, मोठी चर्चा करण्याची निश्चितच या ठिकाणी मित्रांनो गरज असणार आहे ती अथर्वसाठी. दर्जाचा चढाईपटू ज्याच्याकडून कित्येक वेळेला आपण पाहिले मित्रांनो एक उत्तम प्रकारच्या do or डायचं दर्शन घडतंय. आता मात्र गुण घेणं क्रमप्राप्त आहे. या वेळेला गुण मिळाला नाही तर मात्र निश्चितच एक उत्तम प्रकारचा डिफेन्स, ज्या डिफेन्स कडून आपण कित्येक वेळेला पाहिलेलं आहे मित्रांनो.
केवळ दोन गडी मैदानात. अथर्वची ही खेळी कशा प्रकारे होते मित्रांनो पाहूया, कारण या ठिकाणी अथर्वनं जर ऑल आउट देण्याचं निश्चित धाडस केलं तर मात्र खूप मोठा फरक पडू शकतो. तीन सहा असा गुणफलकाचा या ठिकाणी निश्चितच हा गुणफलक असताना आपण पाहतोय. दरम्यान अथर्व मात्र आपल्या तेजसला चांगली संधी मिळते, या संधीचं सोनं करण्याची निश्चितच गरज आहे. पण खऱ्या अर्थानं गरज आहे ती या ठिकाणी नितेशवरती पूर्ण संघाची मदार आहे आणि यामुळे नितेशला चांगली कामगिरी करणं गरजेचं आहे. तीन सहा असा फरक पाहतोय, तीन गुणांची आघाडी पाहतोय, पण या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा ललितला स्वीकार करतोय आणि बोनस प्लस पॉइंट, दोन गुणांची कमाई. अंतर फारकत कमी केली जाते, पाच सहा, केवळ एक गुणांचं या ठिकाणी अंतर तयार होतंय. आता मात्र तेजस मैदानामध्ये दाखल होतोय. दोन बेस्ट रेडर आणि एक उत्तम प्रकारचा डिफेंडर. दरम्यान अथर्व पुन्हा एकदा आपली जबरदस्त चढाई करण्याचं धाडस या ठिकाणी करतोय आणि या चढाईमधून अथर्व सक्सेस होतो का पाहायचे, पण तसं घडत नाहीये आणि अथर्व मात्र रिकाम्या हाताने पुन्हा एकदा आपल्या मैदानामध्ये दाखल होतोय. केवळ मित्रांनो एका गुणाचं लीड. पहिलं सत्र एक दोन हजार चोवीस मधला एक मानाची स्पर्धा आणि या स्पर्धेमधला अत्यंत चांगला असा हा थरार संपन्न होत असताना do or die साठी करो या मरोच्या स्थितीमधून आता मात्र स्वतःला सिद्ध करणं गरजेचं आहे, कारण या वेळेला अथर्वला जर आपली सुटका करता आली नाही तर मात्र थोडंसं अडचणीत येऊ शकतो आणि प्रयत्न त्याचा शेवटपर्यंत अत्यंत देखण्या पद्धतीचा राहणार. आपण करतो या ठिकाणी मात्र जबरदस्त छलांग मारतोय, वाव, जबरदस्त प्रयत्न आणि शेवटी दोन गुणांची कमाई, दोन गुणांची कमाई होते या ठिकाणी. आपण पाहतोय पुन्हा एकदा आठ सहा. नितेश, जोपर्यंत नितेश मैदानात तोपर्यंत मात्र निश्चितच आशेचा किरण असणार आहे तो सुकाई देवी कुटरे संघाला आणि नितेशला पकड. ऑल आउट देण्यामध्ये निश्चितच यश मिळतंय, पण खऱ्या अर्थानं श्रेय जातंय मित्रांनो त्या अथर्व बाटलेसाठी. आपण एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवूया एका चांगल्या उमद्या उद्योन्मुख खेळाडूसाठी. आणि आता मात्र त्याचा मोठा बंधू अचल चढाईसाठी आहे. मित्रांनो कुटरेचा हा मोठा संघ आहे, नितेशला चांगल्या प्रकारे सपोर्ट मिळतोय. तेजेश, शुभम, सार्थक या सर्वच मजबूत पळीचा, पण खऱ्या अर्थाने एक चांगलं सोन्याची ही संधी मिळालेल्या संधीचं सोनं करण्याची गरज आहे ती सुकाई कुटरे या संघाला, कारण आपल्याला महामुकाबल्यामध्ये पोहोचायचं असेल तर एक चांगल्या प्रतीचा खेळ दाखवणं गरजेचं आहे. नितेश पुन्हा एकदा आपलं वर्चस्व दाखवण्यासाठी या ठिकाणी नवयुवक पाटलेवाडीच्या प्रांगणामध्ये
हॅलो, कोकरे जिल्हा परिषद शाळा क्रमांक चार बुदरवाडीचे मुख्याध्यापक मोहिते सर स्टेजवर यायचं आहे.
हॅलो, जे समोर बांधावरती उभे आहेत किंवा बांधावर बसले आहेत त्यांनी खाली बसायचं आहे, कारण मागच्या प्रेक्षकांना दिसत नाही आहे. हॅलो, बांधावरून जर खाली बसा म्हणजे मागच्या प्रेक्षकांना दिसता येईल.
या ठिकाणी अथर्वची खेळी बहरते, अथर्वची खेळी जबरदस्त होते, कारण संपूर्ण रसिक प्रेक्षकांच्या मनपसंतीला उतरणारा खेळ करतोय तो अथर्व आणि तेवढ्याच ताकीनं आपलं सामर्थ्य दाखवण्याचं काम करतोय तो नितेश शिर्के. या वेळेला नितेशची खेळी कशी होते पाहायचंय. टच केल्याचा दावा त्याचा सक्सेस होतो का आणि आर्यनला या वेळेला स्वीकार करतोय. एक अव्वल दर्जाचा मोहरा गारद होतोय. मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं या ठिकाणी स्वागत असेल. चांगली गर्दी दर्दी रसिक प्रेक्षकांची होऊ लागलेली आहे. पहिला सेमीफायनलचा थरार संपन्न होत असताना तीन गुणांची पुन्हा एकदा लीड आहे ती या ठिकाणी नवयुवक खेशेत बाटलेवाडी संघाच्या चमूमध्ये. अथर्व अथर्व थोडासा उत्तेजित होता, आपण पाहिलं. पुन्हा एकदा बोनस गुण, अंतर विजयाचं कमी केलं जात आहे, कारण या ठिकाणी केवळ दोन गुणांचं लीड ठेवलं जात आहे. नऊ दहा, खूप मोठी परिस्थिती बिकट नाहीये, पण अजूनही अथर्व सारखा जो खेळाडू दमदारपणे आपलं पहिलं सत्र गाजवलेलं आहे आणि दुसऱ्या सत्रामध्ये सुद्धा कमालीचा खेळ करतोय, त्या अथर्वच्या खेळीवरती मात्र निश्चितच संपूर्ण या सामन्याचं चित्र अवलंबून राहणार यात शंका नाहीये. सातत्यपूर्ण चढाईसाठी पुन्हा एकदा यावं लाग-, यावं लागतंय ते नितेश शिर्के याला. नितेश, ललित, अचल अशी मधली फळी आणि एका बाजूला पाहतोय आपण कल्पेश आणि अथर्व. बोनस पुन्हा एकदा संपादन करतोय मित्रांनो. अंतर लगातार कमी करतोय, कारण बोनस हे असं अस्त्र आहे की जे विरुद्ध संघाला हळूहळू संकटमय परिस्थितीमध्ये ढकलून देतं. आणि आता मात्र अथर्व चढाईसाठी आहे. अथर्वकडून आपण पाहतोय तेजसच्या बाजूला जोरदार आक्रमण वाढवलं जातंय. निश्चितच शेवटपर्यंत निखराची झुंज द्यावी लागणार आहे या ठिकाणी अथर्व याला. आणि या वेळेला मात्र अथर्व सुरक्षित पुन्हा एकदा आपल्या मैदानामध्ये दाखल. एका बाजूला मित्रांनो पाहतोय तीन गुणांचं लीड होतं दुसऱ्या सत्रामध्ये. हे लीड मात्र कमी केलं जातंय. नितेश कडून खेळण्याचा निश्चितच प्रभाव वेगळा आहे, बोनस घेण्याची कला त्याची वेगळी आहे आणि ही कला पेश केली जाते. आणि आता मात्र या ठिकाणी लगभग
शाबास शाबास.
वर पाणी पेरलं गेलं मित्रांनो. आता मात्र अथर्व पुन्हा एकदा या ठिकाणी या ठिकाणी मंडळाचे सचिव आदरणीय मुकुंददादा बुदर यांच्याकडून नितेशच्या या उत्तम खेळीसाठी शंभर रुपयाचं बहारदार बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद मुकुंददादा. आणि आता मात्र चढाईसाठी येतो अथर्व. अचानक लीड मिळते, एक चांगल्या प्रकारचा लीड आणि पुन्हा एकदा अथर्वला पकड. दबाव दबाव आपण अनुभवतोय या ठिकाणी. अथर्व मात्र बोनस कंप्लीट करतोय. बारा एकोणीस अशी परिस्थिती.
चढाईसाठी असणार आहे तो नितेश शिर्के. एकट्या नितेशने संपूर्ण संघ गारद करण्याचं काम केलं आणि आता मात्र नितेश पुन्हा एकदा बोनससाठी आतुर होतोय. एक चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण मित्रांनो आपण पाहिलं, नितेशला लगभग पकडलं होतं पण या ठिकाणी थोडीशी ढिलाई दाखवली क्षेत्ररक्षणानं, कारण लगभग हा प्रवास खंडित झाला होता नितेश शिर्के याचा. पण नितेशनं मात्र चालाकीपूर्ण उषेजी खापरे आणि विजय खापरे आणि सुरेशजी लांबे यांच्याकडून सुरेशजी खापरे यांच्याकडून सुरेश लांबे यांच्याकडून शंभर रुपये आणि विजय खापरे यांच्याकडून पन्नास रुपये नितेशसाठी. आचल चढाईसाठी आहे. आचलनं चांगलं खेळी करणे गरजेचं आहे. या वेळेला मात्र तेज तर्रार चढाईमधून एक गुण सहज मिळाला जातोय. नितेश ज्याच्या खेळीनं संपूर्ण या मैदानावरती एक वेगळी ऊर्जा निर्माण करण्याचं काम केलं तोच नितेश, आणि त्याला उत्तम प्रकारे या ठिकाणी पुन्हा एकदा पकडण्याचं धाडस सफल. सुपर रेडचं दर्शन किरण दाखवणारा हा मात्र या ठिकाणी सुकाई देवी कुटरे संघाचा अवलिया कलाकार मानला जातो या कबड्डी खेळामधला. अथर्व पुन्हा एकदा चढाईसाठी असणार आहे. उत्तम प्रकारची चढाई करायची आहे. या ठिकाणी तेजस कोचाडेच्या बाजूने जोरदार हल्ला चढवला जातो मित्रांनो, आणि या हल्ल्यामध्ये सक्सेस होतो का पाहायचं शेवटपर्यंत. पुन्हा एकदा अथर्वची खेळी जिगरबाज खेळी होते का पाहायचं आहे. या ठिकाणी मात्र सहज एक गुण मिळवला जातोय. अप्रतिम पद्धतीचा कोपरा रक्षक मैदानाच्या बाहेर जातोय आणि खऱ्या अर्थानं धन्यवाद देतो रेषा पंचांना, यामधले वीर ज्यांनी कालपासून आपल्या कॅमेऱ्यामध्ये त्यांची ही जबरदस्त अद्भुत अदाकारी कैद झालेली आहे. स्वतः क्रिकेट सारखी टोपी गोल आणि अप्रतिम पद्धतीनं आउट झालेल्या प्रत्येक बाद झालेल्या खेळाडूला बसवण्याची त्यांची ही हिंमत वेगळी आहे. त्यांच्यासाठी एकदा आपण सर्वांनी टाळ्या वाजवूया मित्रांनो. असे कलाकार प्रत्येक मंडळामध्ये असणं गरजेचं असतं. आता मात्र नितेश पुन्हा एकदा चढाईसाठी आणि लगभग आपल्या प्रांगणामध्ये पुन्हा एकदा दाखल होत असताना अथर्व चौदा बावीस, खूप मोठं अंतर नाहीये. लगभग हे सत्र समाप्तीकडे वळण्याआधी या सामन्यावरती पुन्हा एकदा गेम चेंजर म्हणून ज्याच्या नावाचा बोलबाला जातो तो अथर्व भाटले यानं चांगल्या प्रकारचा खेळ करणं बाकी आहे, कारण या ठिकाणी सामना संपण्यासाठी निर्णायक सत्रामधली पाच मिनिटे बाकी असताना चौदा बावीस, एका बाजूला चौदा आणि आता मात्र बोनस कंप्लीट करतोय तो अथर्व भाटले.
मिळाला, एक मोठं भगदाड पाडलं गेलं ते नितेश शिर्के याच्याकडून. पुन्हा एकदा नितेश शिर्केच्या खेळीसाठी खरंच या लाल मातीचा हा श्वास रोखून धरणाऱ्या या कबड्डी थरारामध्ये मित्रांनो कालपासून पाहतोय आपण एकटा एक हाती विजय कसा संपादन केला जातो याचा एक उत्तम नमुना असेल तर नितेश शिर्केचं नाव अभिमानानं घ्यावंसं वाटतं. निश्चितच पुन्हा एकदा एक बहारदार खेळीनं प्रभावित करण्याचं काम करतोय तो नितेश शिर्के आणि आपल्या मैदानात दाखल होण्यासाठी सज्ज होतोय, मिडलाईनच्या आसपास येतोय आणि निश्चितच मैदानामध्ये दाखल. आटापिटा करून आपल्या संघाला सावरण्यासाठी तयार आहे. दरम्यान विरुद्ध बाजूला आपण पाहतोय जगदाळी नरेंद्र शिर्के अशी ही सर्व मंडळी अप्रतिम पद्धतीचं मार्गदर्शन आपल्या संघासाठी. दरम्यान चार मिनिटांचा खेळ बाकी do or die साठी. एक काळ असा होता की तेजस खोचाडे आपल्या संघाचा तारणहार ठरायचा, आपल्या संघाची डुबती नैया किनाऱ्याला लावण्याचं काम, पण या वेळेला मात्र मित्रांनो तेजसला पकड. खूप मोठा तडपडण्याचा प्रयत्न केला मात्र शेवटपर्यंत असफल झाला. सोळा बावीस. अथर्व पुन्हा एकदा आपली पॉवर ऊर्जित करण्यासाठी तयार होतोय. मी राहुल दादाला विनंती करतो, आपणासाठी खुर्ची आहे, आपण खुर्चीचा उपयोग करून घेऊया. विरुद्ध बाजूचे जे कोचिंग आहेत मंगेश दादा हे खुर्चीवर विराजमान झालेले आहेत आणि निश्चितच हाय पॉवरचा मॅच, अतिशय हाय व्होल्टेजचा मॅच या ठिकाणी संपन्न होतोय, कारण जो विजयी ठरणार तो थेट महामुकाबल्यामध्ये या पहिल्या पर्वाचा दावेदार ठरणार. आता मात्र नितेश पुन्हा एकदा दमखम दाखवण्यासाठी, पावर दाखवण्यासाठी, आपली ऊर्जा खर्चित घालण्यासाठी निश्चितच विरुद्ध संघावरती प्रहार करतोय. ही मात्र वेदांची ही खराब कामगिरी. लगभग तीन मिनिटांचा खेळ या ठिकाणी बाकी असताना सोळा बावीस अशी परिस्थिती आणि आता मात्र सोळा तेवीस. अथर्व do or die साठी लगभग आपण या ठिकाणी पाहिले चालाक चतुर चिता, कारण या चित्त्यानं कित्येक वेळेला आपल्या जाळ्यात ओढण्याचं काम केलंय आणि लगभग एक चांगली चढाई मंगेश दादांची संपूर्ण लक्षणं या चढाईपटूमध्ये दिसून येताना, कारण आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे मित्रांनो सोळा तेवीस अशी परिस्थिती असताना सतरा तेवीस दरम्यान आता पुन्हा एकदा पाहतोय आपण दोन मिनिटं आणि एकोणीस सेकंदाचा कालावधी शिल्लक असताना या ठिकाणी सतरा तेवीस अशी परिस्थिती. नितेश शिर्के पुन्हा एकदा चढाईसाठी असणार आहे. आपण पाहूया या ठिकाणी नितेशला पकडण्याची निश्चितच कला या ठिकाणी या चौघांकडून तयार होते का. पाच जण मैदानात आहे. अथर्व मात्र थोडासा या ठिकाणी निश्चितच पुन्हा एकदा आपल्या पॉवर दाखवण्यासाठी तयार राहणार आहे. दरम्यान आचल बाटले. जर या सामन्यामध्ये पुन्हा एकदा पलटवार द्यायचा असेल तर आचलची खेळी मजबूत होणं गरजेचं आहे आणि तशी संधी निहाळतोय. निश्चितच एक गुण आपल्या बंधू राजाला एक चांगलं सहकार्य करण्याचं काम करतोय. एक मिनिट आणि बेचाळीस सेकंदाचा कालावधी शिल्लक. अठरा तेवीस, खूप मोठा फरक. एका चढाईनं या खेळाचं चित्र बदललं मित्रांनो आणि ज्याच्या जोरावरती नितेश शिर्केनं आपलं अस्तित्व कायम दाखवण्याचं काम केलं. पुन्हा एकदा अथर्वच्या बाजूने या ठिकाणी बोनस घेण्यासाठी आतुर आहे तो नितेश. एक मिनिट आणि तेवीस सेकंदाचा कालावधी शिल्लक आहे. अठरा तेवीस अशी परिस्थिती असताना या ठिकाणी सुपर डुपर रेड करावी लागणार ती अचल बाटले याला, जर आपल्या संघाला सावरायचं असेल. वाव, जबरदस्त छलांग, एक जबरदस्त उडी आपण पाहिली ज्याच्या जोरावरती एक मिनिट आणि चार सेकंदाचा कालावधी शिल्लक. Do or die साठी थर्ड रेडचा इशारा दिला जातोय. एकोणीस तेवीस आणि आता मात्र do or डायचा बजर. करो या मरोची स्थिती निर्माण होतीये आणि लगभग शेवटचं एक मिनिट या ठिकाणी आपण पाहतोय. नितेश मात्र चढाईसाठी असणार आहे. अप्रतिम पद्धतीची चढाई आणि या ठिकाणी नितेशला पकड. वाव, जबरदस्त पकड आपण पाहतोय. हो, आणि आता मात्र अचल पुन्हा एकदा चढाईसाठी असणार आहे मित्रांनो. अचल कडून कशा प्रकारे चढाई होते आपण पाहायचं आहे आणि या ठिकाणी निश्चितच वीस तेवीस, किती झालं? वीस काय, एकवीस तेवीस. आणि आपण पाहतोय या चढाईमधून निश्चितच या चढाईपटूला गुण घेता येतो का पाहायचंय. व्यूह रचनेमध्ये फसवण्याचं काम केलं जातं का पाहायचंय. अप्रतिम पद्धतीचा या ठिकाणी निश्चितच चांगल्या पद्धतीचा चढाईपटूला पकडण्याचा थोडासा सफल. वाव, जबरदस्त धमाका. नाद नाही करायचा, जबरदस्त कबड्डीचा हा थरार आपण अनुभवतोय. हे अथर्व याला बघा जरा बघ.